फक्त अंमलबजावणी बाकी आहे तरी देखील तुम्ही खुर्चीत बसणार नाही म्हणून म्हटलंय परंतु अंमलबजावणी झाल्यानंतर मी कुठल्याही खुर्चीत बसायला तयार आहे मराठ्यांच्या विकासासाठी राजकारणातल्या खुर्ची पण तुम्ही वेळ काढली तर जाल बाबा तुम्ही नाही हे बसत नाही मी कुठं हे अर्थ वेगळा आहे सामान्य घरातून आलेले आहे सामान्य लोकांसाठी काम करायचं श्रीमंत मध्यम वर्गीय सामान्य सगळ्यात मराठ्यांच्या लेकरात येत त्या परंतु समाधानच तो रूल पाडलेला त्यामुळं मी आणखीन खुर्चीवर बसलो व्यासपीठाचे आता नंतर एकदा अंमलबजावणी समाजाला पूर्ण दिल्याच्या नंतर ही आमची सामाजिक खुर्ची ती नको दादा आम्हाला मराठा समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी आणि आपलं शरीर हे दोन्हीचा तालम्या आपण राखावा असं मराठा समाजाची मागणी काय सांगायला त्याबद्दल मी प्रामाणिक मनानं सांगतो की खरंच शरीर साध्यत नाही समाजाला माहिती आहे सगळ्या डॉक्टरांना पण माहिती पण ते एवढ्याच वेळेस मी मायबाप समाजाला ज्यांना मानलंय आहे त्यांच्या शब्दाचा पुढे मी कधीच गेलो नाही फक्त ते एवढ्याच वेळेस चाललं समाजाचा शब्द मी एवढेच वेळेस मोडतोय याच्यासाठी की मी पण त्यांच्याच लेकरासाठी उपोषण करतोय पण मला असं वाटतं ही अंमलबजावणी झाली तर करोडो लेकरांचं कल्याण होणार आहे म्हणून शब्द ऐकत नाही याचा अर्थ असा की त्यांच्या शब्दाच्या पुढे जातोय असं नाहीये परंतु त्यांच्याच लेकरासाठी त्यांचा शब्द ऐकत नाही की जो शब्द आहे की तुम्ही अमोल उपोषण करू नये मी मात्र एवढे वेळेस करणार आहे लेकर जसं सोशल मीडिया जसं सोशल मीडियातून वेगवेगळ्या प्रकारे चालेल माहिती नाही परंतु आपला मराठा युवकांना काय संदेश असेल काय मराठा आरक्षणाचा मुद्दा किती दिवस चालेल माहिती नाहीये परंतु आपला मराठा युवकांना काय संदेश असतो आता किती दिवस कस काय सत्तावन्न लाख नोंदी सापडल्यात परिवाराला जरी पाच पाच बी दिले शंभर शंभर सापडायला लागली एका नोंदीवर तेच ना पद्धत जर पाच पाच मिळाले तरी दोन करोड मराठा आरक्षणात गेले सगळ्या सोऱ्यांच्या कायद्याच्या आधी गेले राजपत्री त्याचे आता कायद्यात रूपांतर होणारे होणार होणारे त्यामुळे आरक्षणाचा विषय संपणार फक्त मराठा बांधवांना एकच संदेश आहे लेकरांना आता मराठ्यांच्या आता शिकून मोठे अधिकारी बना आम्हाला त्या आता काही सरकारी नोकऱ्या वगैरे यांच्या जाहिराती सुटलेल्या आहेत मग आता त्याचा लाभ मराठी तरुणांना सुशिक्षित तरुणांना मिळणार नाही मग त्याच्यासाठी काय आपण पावलं मी सांगितलेलं आहे पाठीमाग त्या एक महिन्यापूर्वी सरकारला जो की जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुठली भरती करू नका जर केली तर जागा रिक्त ठेवा कारण दुसऱ्याच्या लेकरचं आमचे वाटोळ करायची इच्छा नाही तर त्यांनी दिलेला आहे बघूयात काय करते त्यांना तारखेला बसलेलो बरोबर सोशल मीडियातून तुमच्या तुम विरुद्ध असं लिहिलं लिखाण लिहिलं जातं हे नेमकी कोण करत आहे जसं तुम्ही म्हटलं भाषणामध्ये अनेक लोकांचे मला फोन येत आहे मंत्र्यांची फोन नेमकी ते लोक कोण आहेत मी लिहिले घेत होतो मनावर पाहिजे मला कळत नाही मी ग्रामीण भागात नाही ती म्हणजे मला मला परिश्रम हजाराने फोन आले मराठी याच लेकर काय तुम्ही यांना उद्योगच आहे म्हणजे पहिल्यापासून हे सोशल मीडियावर येणार आहेत का त्यांच्याकडे ध्यान देऊ नका आम्ही करोडो लोक तुमच्या सोबत आहेत आणि आम्ही यांना शोधले हे कोणाची आहेत हे चार दिवसात बसले गाण्या माझा लागतो भुजबळ ची माणसं असणारच ना तर कुठं म्हणतो आमचा विषय चाललाय आमचे तिस चाळीस जण आहेत जास्त नाहीत करोडो एकीकडे तिस चाळीस जण एकीकडे ते बी आता आता म्हणायला लागलेत काय मिळणार नाही कारण त्यांना काही सुपारी दिली अस ते आता माझी त्यांना पण विनंती एक त्यांचाच बांधव म्हणून की तुम्ही समाज खूप वर्षानंतर एकत्र झाले खूप कालावधीनंतर एकत्र झालेला आहे उगाच विनाकारण गैरसमज पसरू नका जरी काही कोणाकडून चुकलं असेल किंवा तुमच्या तुम्हाला कोणी विचारलं नसेल तुमचा पेपर राष्टीवेल नावाला असेल तर नका येऊन परंतु समाजासाठी गैरसमज पसरू नये एक ताकते ना आपण सगळेजण लढू जरा डोक्यातून काढून टाका आणि समाज म्हणून एकत्र झाला पहिल्यांदाच मराठा समाज एवढा मोठा